नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. सर्वप्रथम भारतीय लष्कराचं मनपूर्वक अभिनंदन. लष्कराला पूर्णपणे मोकळीक देणाऱ्या भारत सरकारचं, पंतप्रधान मोदींचं मनपूर्वक अभिनंदन. या आताच्या नऊ एअर स्ट्राईक जे केल्या गेलेले आहेत नऊ ठिकाणावरती, त्याच्यावरती खूप बारीक बारीक आणि अगदी सगळी माहिती देणारे Video हळूहळू समोर येत आहेत आणि ह्याची सगळी माहिती आता आपल्याला उपलब्ध होते आहे. पण दोन जे मुद्दे आहेत मला ते आवर्जून तुम्हाला ह्या निमित्तानं सांगायचे आहेत. आज सकाळीच आम्ही एक Video टाकला होता, ॲक्च्युअली तो केला होता आधी की चिकन नेक म्हणून जे सगळे बोंबा मारत होते, मग दुसरीकडून जे बांगलादेशचं चिकन नेक आहे ते आवडलं तर कसं होईल, कारण की नॅरेटिव्ह सेट केलं गेलं होतं चिकन नेक म्हणजे भारत. त्याच पद्धतीने सहिष्णू असलेला भारत काही केलं तरी गपचूप बसतो, तो काय फार पुढं करत नाही, असं जे वारंवार पसरवलं गेलेलं होतं, प्रत्यक्षामध्ये पाकिस्तान प्रत्येक युद्ध आपल्याबरोबर हारलेलं आहे. अगदी त्याचे दोन तुकडे जरी झाले तरी हे पुन्हा नाक वरती करून बोलत होते. ह्या सगळ्याला ज्या पद्धतीचं उत्तर भारतानं दिलेलं आहे, जी सनसनीत म्हणजे एक दोन नाही नऊ चपराक यांच्या थोबाडीत रग लगावलेले आहेत. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणून मी म्हटलं की बाकीची सगळी माहिती उपलब्ध आहे, मी तुम्हाला थोडासा वेगळा पैलू त्याच्यातला सांगतो. ही नऊच्या नऊ जी ठिकाणं आहेत ही सगळी दहशतवादाची केंद्र आहेत. बहुतांश ठिकाणं पी ओ के, पाक ऑक्युपाईड काश्मीरमधली, त्याच्याबद्दल ते काही तक्रार करू शकत नाही. म्हणजे ही सगळी आपल्याकडे थोडक्यात सांगायचं म्हणजे अवैध बांधकाम एखादं असतं आणि त्याच्या विरोधामध्ये जशी मना नगरपालिका मोहीम चालवते, महानगरपालिका, आणि धाडधाड त्या टपऱ्या उचलून नेल्या जातात, कोणाला काही तक्रार करता येत नाही किंवा आधी नोटीसच का दिली नव्हती, सांगितलंच का नाही, कारण ते अतिक्रमणच आहे. आता अडचण अशी आहे की पी ओ के हेच त्यांचं स्वतःचं अतिक्रमण आहे. ह्या निमित्तानं उद्या पी ओ केमध्ये घुसून प्रत्यक्षात तो सगळा प्रदेश ताब्यात घेतल्याच्या नंतर सुद्धा पाकिस्तानला बोलायला काही जागा राहत नाही आणि लोक तर आधीच त्यांच्या विरोधामध्ये गेलेले आहे. म्हणजे आता त्यांच्या बाजूनं काहीच उरलेलं नाही. आणि जे जे प्रत्यक्ष हल्ले जिथं केलेले आहेत, हे जे एअर स्ट्राईक केलेले आहेत ते दहशतवाद प्रशिक्षण केंद्र होते. जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा आणि इंडियन मुजाहिदीन अशा ह्या ज्या जवळपास तीन प्रमुख ज्या संघटना होत्या दहशतवादी, ह्यांच्या दहशतवाद प्रशिक्षण केंद्र जी होती त्या केंद्रांवरती त्याच्यावरती म्हणजे कितीतरी दिवसांपासून त्याच्यावरती नजर ठेवली गेलेली असणार, त्याची माहिती गोळा केली असणार. फक्त कुठलं तरी निमित्त हवं होतं, या सगळ्या दहशतवादी केंद्रांना उडून द्यायचं निमित्त हवं होतं आणि ते निमित्त पहलगामच्या ह्या निरपराध सव्वीस लोकांच्या हत्येमुळं प्राप्त झालं.
आता अडचण अशी आहे की दोन, एक तर पाकिस्तानला कबूल करावं लागेल की अशा अशा या ठिकाणचे दहशतवादी प्रशिक्षण केंद्र होते, इतके लोक मेले, हे जे लोक आहेत त्यांची ही ओळख ते करता येत नाही कारण की ते आहेत दहशतवादी. दुसरी अडचण अशी आहे की पी ओ के मध्ये जे केंद्र आहे त्याच्या बाबतीमध्ये बोलता येत नाही कारण की ती जागा तुमची नाही. म्हणजे तोंड दाबून बुक्क्याचा मार असं जे आपल्या गोष्ट, बरं दुसरीकडून नाही म्हणावं की नाही नाही काही झालंच नाही असं म्हणावं तर मग विषयच मिटला, मग तर भारताचा मूळ उद्देश सफल झाला ना. जर समजा या पद्धतीचे हल्ले झाले आणि त्याच्यात आमचं काही नुकसान झालं नाही किंवा हल्लेच झाले नाही असं पूर्णपणे नकाराच्या पातळीवरती पाकिस्तान जाणार असेल तर मग तर ह्याच्यापेक्षा अजून काय सोन्याहून पिवळं आपण ज्याला म्हणतो तसं ही अडचण होऊन बसलेली आहे आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा. कारण की समजा युद्धखोरी केली असती, त्यांच्या प्रदेशावरती हल्ला केला असता, सर्वसामान्य लोकांवरती त्याला झळ पोहोचली असती किंवा लष्करी ठाण्यांवरती हल्ले केले असते तर बरोबर त्याच्या विरोधामधली एक प्रतिक्रिया जगभरामध्ये उमटली असती. पण हे जे हल्ले ठरवून ठरवून केले गेले, जसं पाणी रोखलं, त्या पाण्यामध्ये काही वेगळं केलेलं नाहीये. भारताच्या वाट्याचा जो पाण्याचा हिस्सा होता त्याच्यावरती प्रक्रिया, त्याच्यावरती प्रकल्प, ह्या ज्या गोष्टी पेंडिंग होत्या त्याच्या बाबतीमध्येच फक्त आता काय म्हणता येईल गतिमान अशी कारवाई सुरू केली आणि जो करार आपण केला होता आपल्याकडून मोडून टाकला तो. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना धोरणात्मक पातळीवरती, तशा पद्धतीने म्हणजे हे जे नऊच्या नऊ हल्ले केल्या गेलेले आहेत, आता त्याचे अजून सगळे बारकावे समोर येतील. जे मारल्या गेलेले आहेत ते कसे प्रशिक्षण घेणारे आतंकवादी कसे होते काय, ह्या जेव्हा सगळ्या गोष्टी हळूहळू, जसं गलवान खोऱ्याच्या बाबतीत झालं होतं, आज तागायत चायनाला त्याचे काहीच कबुली देता आलेली नाही. आपण सांगितलं आपले वीस जवान कसे गेले, वीस जवानांची जी शव होती आदरानं सन्मानानं त्यांच्या त्यांच्या घरी पोहोचवली, त्यांना लष्कराने मानवंदना दिली, सगळ्या पूर्ण भारतानं हे कबूल केलं. आपल्या लष्करांचा, आपल्या ह्या लष्करी जवानांचा जे शहीद झाले त्याचा आपण सन्मान केला. आपल्याला लपवायसारखं काहीच गोष्ट नव्हती कारण की तो आपला प्रदेश आहे. पण चायनाचं तसं नव्हतं. आजही गलवान खोऱ्यामधले त्यांचे जे सैनिक मेले त्याच्या संदर्भात त्यांना तोंडातून ब्रय काढता येत नाही. हीच अवस्था आता पाकिस्तानची झालेली. पण ह्याला जोडून जो मला दुसरा महत्त्वाचा मुद्दा मांडायचा आहे तो मी आवर्जून आज सकाळच्या पण व्हिडिओमध्ये आम्ही टाकला होता की बांगलादेशची जी व्यापारी कोंडी केलेली पाकिस्तानची तर आधीपासूनच सुरू केलेली, ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे एकाच वेळीस तुम्ही व्यापारी पातळीवरती, व्यवहाराच्या सगळ्या पातळीवरती त्यांची कोंडी करताय, आर्थिक कोंडी करताय, हा एक भाग. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे पाण्याच्या संदर्भातले करार होते तो मोडून प्रत्यक्ष त्यांच्या कंठाशी सगळा प्राण आणून बसलेला आहे. तिथल्या शेतीचे आता जे खरीपाचा सीझन आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात परिणाम होणार, हा दुसरा भाग. आणि तिसरा, प्रत्यक्षामध्ये युद्ध न करता हे जे सगळे दहशतवादी केंद्र होते ज्याच्या माध्यमातून हे छुपं युद्ध पंच्याहत्तर वर्षापासून चालू आहे, भारत स्वातंत्र्य झाल्यापासून अशा पद्धतीचे हे सगळे जे हल्लेखोर पाठवायचे आणि तिथली परिस्थिती कायमस्वरूपी अस्वस्थ करून टाकायची, नुसत्या जखमा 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 करायच्या, अशी जी गोष्ट असती ना, हा जो खेळ चालू होता. आता जर ही कारवाई केवळ इथेच न थांबता अशा पद्धतीनं जर चालू राहिली, पाकिस्तानचा सगळ्यात मोठा आता समस्या, सगळ्यात मोठी अडचण आता अशी होऊन बसणार आहे की जर हे अशा पद्धतीनं चालू राहिलं आणि हे सगळे दहशतवादाचे प्रशिक्षण देणारे केंद्र उद्ध्वस्त होऊन गेले, एक तर बाहेरून फंडिंग बंद झालेले, बायडन प्रशासन गेलं आणि ट्रम्प आल्याच्या नंतर जॉर्ज सोरोसला जी उतरती कळा लागली अमेरिकेमधले, म्हणून ह्यांचं फंडिंग बंद झालं. वॉर इकॉनॉमीवरून सगळी इकॉनॉमी मार्केट इकॉनॉमीकडे गेल्याच्यामुळे ज्यांना ज्यांना युद्धखोरपणा करायचा होता त्यांना मिळणारं फंडिंग होतं ते बंद झालेले. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र झालेल्या आहेत. आणि ज्या चीनकडून मदत अपेक्षित होती त्या चीनच्या स्वतःच्याच आर्थिक समस्या तयार झालेल्या असल्यामुळे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यापाराच्या पातळीवरती भारतासारख्या देशाशी विनाकारण पंगा घेऊन आपला काहीच उपयोग नाही, जेव्हा की आपला पी ओ केमधून जाणारा रस्ता अडकून पडलेला आहे. भारत उलट हे ताब्यात घेणार असेल तर भारतासारख्या देशाशी करार करून तो रस्ता आणि व्यापाराचे मार्ग मोकळे करता येतील. म्हणजे एका अर्थाने अप्रत्यक्षरित्या चीनची पण इच्छा आहे की हे यांचं काय व्हायचं ते हो, पण आपले जे व्यापारविषयक जे सगळे आपले जे काही आपण ठरवलेल्या पॉलिसी धोरणं आहेत ते नीट चालावेत. या सगळ्यावरची ही उसंतवाणी. पांढऱ्या कपाळी लावला सिंदूर, आग आणि धूर बदल्याचा. नेमके शोधून नऊच ठिकाणे, नेमके बहाणे आतंकाचे. लष्करे तोयबा उखडले मूळ, उडे त्याची धूळ डोळ्यामध्ये. मुजाहिदीन ते मारले वेचून, काढले चेचून एक एक. नेमक्या जागीच करुनिया मार, दाखविली धार चातुर्याची. एअर स्ट्राईक शोधूनिया वर्म, पाकड्यांचे कर्म उलटले. कांत म्हणे आता उपटा समूळ, आतंकाचे कुळ नष्ट करा, आतंकाचे कुळ नष्ट करा. तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर ज्या मोठ्या प्रमाणामध्ये काश्मीरच्या सगळ्या पूर्ण भूभागामध्ये विकासाची कामं आणि ती सगळी अर्थव्यवस्थेला गती देणे, स्थानिक निवडणुका घेणे, लोकसभेची तर झालीच झाली, विधानसभेच्या निवडणुका घेणे, ह्या सगळ्यातून मोठ्या प्रमाणामध्ये काश्मीरी तिथली जी सगळी कायदा आणि सुव्यवस्था आणि प्रशासन हे सगळं गती त्याला आलेली होती. हा जो त्याला झटका बसलेला होता पहलगामचा, आता ह्या निमित्तानं परत एकदा ते सगळं पूर्ववत होऊन पुढचा भाग म्हणजे पी ओ के एक तर आपल्या ताब्यात येणे, आपलाच भाग असल्यामुळे, त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर ते आपल्या ताब्यात आलं तर तिथली जी सगळी दहशतवादाची केंद्र आहेत ती बंद पडतील आणि त्याच्यातून पुढचा जो धोका आहे तो पण संपून जाईल. म्हणजे आपल्या ताब्यात नसल्यानं त्यांच्या ताब्यात आहेत म्हणून तिथं दहशतवादाची केंद्र तो एक त्रास आहे आणि आपला प्रदेश तिकडे गेलेला हा एक त्रास आहे. आणि अजून पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या विषयावरची चर्चा आता इथून पुढे होत जाईल, बलुचिस्तानला जे वेगळं व्हायचं आहे ग्वादर बंदरासाठी, पी ओ केमधून सीपॅकचा रस्ता जातो आहे चीनचा, व्यापारविषयक खूप मोठ्या उलाढाली जागतिक पातळीवरती सुरू झालेल्या आहेत आणि ज्या ज्या कोणी शक्ती ह्या व्यापाराच्या विरोधामध्ये येतील जातील, व्यापारामध्ये अडथळे निर्माण करतील, व्यापाराच्या विकासाला जी काही गती मिळायला पाहिजे तिथे सगळ्या पद्धतीचे काय म्हणतील त्याला त्याचा मार्ग रोखून धरतील, ह्या सगळ्या गोष्टी आता पूर्णपणे बाजूला करण्यासाठी जगभराच्या शक्ती व्यापारविषयक ह्या एकत्र येत चाललेल्या आहेत. आणि त्याचा परिणाम म्हणून देश हा भारत आहे का दुसरा कुठला ह्यापेक्षा तो एक देश जिथं व्यापार चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि ती आता इकॉनॉमी चार नंबरची म्हणजे जपानच्या बरोबरीची इकॉनॉमी होऊन बसलेली आहे, त्याला ओलांडून पुढे पण जायची शक्यता आहे. भविष्यातलं चित्र व्यापाराच्या दृष्टीने, व्यवहाराच्या दृष्टीने, जगातल्या शांततेच्या दृष्टीनं सकारात्मक आहे. भारतानं उचललेल्या पावलाचं पूर्ण जग त्याच्या पाठीशी आहे असं चित्र आजच निर्माण झालेलं आहे. हीच कारवाई पूर्णपणे म्हणजे का ही कारवाई सगळा त्या भागातला आतंकवाद पूर्णपणे नष्ट होईपर्यंत चालू राहावी हीच अपेक्षा. इथेच थांबूयात. धन्यवाद.